नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रिपाईचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडित टोमके यांच्या नेतृत्वाखाली पीडित कुटुंबाने घेतली पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांची भेट. परभणी येथील पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाच्या समोर दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस पासून मयत रामा धबडगे यांची पत्नी अर्चना धबडगे व सर्व कुटुंब परभणी पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसले असून आज उपोषणाचा आठवा दिवस आहे. हे उपोषणार्थी रामा धबडगे यांच्या मारेकऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा मानवत पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात यावा यासाठी बसले यावर ठाम आहेत. दरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पंडित टोमके, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रिपाई नारायणराव वाघमारे, जिल्हा अध्यक्ष भगवान वाव्हळे, जिल्हा उपाध्यक्ष विजय झोडपे, शहर अध्यक्ष यांनी उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे. दरम्यान मयताची पत्नी अर्चना धबडगे यांची प्रकृती बिघडली असल्याने त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करण्यासाठी ॲडमिट करण्यात आले आहे. तसेच मयतांची आईसुद्धा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तरीसुद्धा जिल्हा पोलीस प्रशासनाने या प्रकरणात दुर्लक्ष केले आहे. तसेच या प्रकरणात दोषीवर गुन्हा दाखल करण्यात मानवत पोलीस स्टेशन चालढकल करीत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी ओव्हाळ, पोलीस निरीक्षक बोरकर व पोलीस कर्मचारी हे उपोषण सोडवण्यासाठी उपोषणार्थीवर दबाव आणीत आहेत, परंतु उपोषणार्थी उपोषणावर ठाम आहेत. या सर्व बाबीची माहिती पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांची भेट घेऊन पीडितावर पंडितराव टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांनी आज सायंकाळी पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन परदेशी साहेब यांच्या सूचनेनुसार घोरबांड पोलीस निरीक्षक यांना भेटून दिले निवेदन दिले आहे. तसेच जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे मागणी करून हनुमान कचे व त्यांच्या साथीदारावर खुनाचा व ॲट्रॉसिटीचा गुन्हा मानवत पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. यावेळी रमेश धबडगे, अर्चना धबडगे इत्यादी जण उपस्थित होते.
गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रिय बंधू आणि भगिनींनो, या मानवतमध्ये गेल्या तीस एप्रिलला रामा धबडगे या बौद्ध पुरुषाचा अमानुषपणे खून करून त्या त्याचे प्रेत त्या उकलगावच्या शिवारात विहिरीमध्ये टाकून हा खून बुजवण्याचा किंवा खून हा झालाच नाही असेही भासण्यासाठी त्या मानवतच्या उकलगावमध्ये त्या विहिरीमध्ये ह्या रामा धबडगेचा खून करून टाकला. हा खून करणारे व या त्या रामा धबडगेला त्याच्या घरून शेतात कामाला नेण्यासाठी म्हणून नेणारे हनुमान कछवे व त्याचे साथीदार यांनी त्याचा त्या तीस एप्रिलच्या मध्यरात्री खून केला. खून केल्याच्या नंतर या हनुमान कछवेने दिनांक एक मेला त्या रामाचा बूट घेऊन त्याच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीला हा बूट दे देऊन तो त्या रामाचा जणू काय त्या हनुमान कछवेनं खून केला असा भास आणि अशी जाणीव करून त्या त्याच्या पत्नीला त्या हनुमान कछवेने दिली. आणि तेवढ्यावर तो हनुमान कछवे थांबला नाही, तर तो या रामाच्या पत्नीलासुद्धा त्याने अर्वाच्य भाषेत वापरून, जातीवर भाषा वापरून तिलासुद्धा धमकी दिली की मी तुझ्या नवऱ्याचा खून केला आहे आणि हे तुझे बूट या ठिकाणी आणून देत आहे, तुला काय करायचं ते कर. पोलीस प्र यंत्रणा, प्रशासन आणि सर्व हे मी विकत घेऊन घेऊ शकतो, पोलीस माझं काहीच करू शकत नाही, अशा भाषेत त्यांनी ह्या ठिकाणी वापरून तिथून निघून गेला. एवढे या झाल्याच्या नंतर या या मानवत पोलिसांनी या रामा रमेश रामाचा भाऊ रमेश धबडगेला बोलवून घेऊन की भाई तू ह्या भावाचा एक एक या विहिरीमध्ये, उकलगावच्या विहिरीमध्ये एक प्रेत आढळून आलेलं आहे, ते जाऊन पाय आणि ते प्रेत कोणाचं आहे बघून घ्या असं म्हणून पाठवलं. आणि तिथं जाऊन बघितलं तर त्या ते प्रेत रामाचं होतं. रामाचं प्रेत घेऊन त्याचा भाऊ आला आणि त्यांनी त्या मानवत पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फिर्याद त्यांनी देण्यासाठी गेला की भाई ह्या हनुमान कचीवर अट्रॉसिटीचा गुन्हा आणि खुनाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी त्यावेळी दंतुलवार व नलावडे या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी केली. परंतु त्या ठिकाणी नलावडे आणि दंतुलवारने खुनाचा गुन्हा तर दाखल केलाच नाही, परंतु त्या मयताचा पंचनामा करून त्या पंचनाम्यावर या रमेशच्या सह्या बळजबरीने घेऊन त्या हनुमान कचीला वाचविणारा पंचनामा त्या ठिकाणी त्या दंतुलवारने आणि त्या नलावडेने केलेला आहे. आणि मेडिकलसुद्धा त्या ग्रामीण रुग्णालयाचे जे डॉक्टर आहेत आंभोरे यांनीसुद्धा या मयताचं मेडिकल या हनुमान कछवे व त्याच्या साथीदाराच्या दबावाखाली येऊन त्यांच्या फेवरचं त्या हनुमान कछवेला बचाव करणारं असं मेडिकलसुद्धा त्या आंबोरीने केलेलं आहे. एवढा अन्याय अत्याचार या ठिकाणी झाला असून त्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेलेले आमचे रमेश आणि त्याची पत्नी अर्चना यांना यांची अवहेल अवहेलना त्या पोलिसांनी, मानवतच्या पोलिसांनी सुद्धा केली आणि आजपर्यंत त्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला नाही. म्हणून त्यांनी या आपल्या परभणीच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर गेल्या अठरा तारखेपासून उपोषण सुरू केलं असून त्या उपोषणाला आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई या पक्षाच्या माध्यमातून पाठिंबा देऊन त्या मयताचा छडा लावण्यासाठी आम्ही कसोशीनं प्रयत्न करीत आहोत आणि त्या हनुमान कछवे आणि त्या सदर त्या मानवत पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करावा, त्या दंतुलवारला निलंबित करण्यात यावं, ते जो आंबोरे ग्रामीण रुग्णालय मानवतचा जो डॉक्टर आहे त्याचीसुद्धा चौकशी करून त्याला निलंबित करण्यात यावं या ठिकाणी आम्ही मागणी करीत आहोत. आणि म्हणून आज आठ दिवस झाले तरी या ठिकाणचे पोलीस अधीक्षक आणि यांनी या उपोषणाला काही गंभीर दखल घेतली नाही आणि दुसरेच बहाणे लावून पोलीस भरती असो का इतर असो की ह्या उपोषणाला बसणाऱ्या लहान लहान लेकरं, लहान लहान म्हातारे सर्व आहेत, यांना यांची अवहेलना करीत आहेत. आणि एवढ्या ह्या अशा वातावरणात, या पावसा पाण्याच्या वातावरणात त्या मैताची आई, मावशी यां यांच्यावर हा इथला मंडप पडून त्यांना डोकं फुटलं, त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं आणि नंतर कालांतरानं त्या मयताची पत्नी अर्चनाची तब्येत खराब झाल्यामुळं तिला सुद्धा या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावा लागला. एवढं एक गंभीर घटना असताना या पोलीस प्रशासनाला आणि ह्या जिल्हा प्रशासनाला या घटनेचं गांभीर्य कळत नाही आणि असं या गांभीर्य का कळत नाही म्हणून या आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या घटनेचं गांभीर्य घेऊन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज एस पी ऑफिसला, पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन भेटण्यासाठी आलेलो आहोत. तरी आम्हाला या ठिकाणी पोलिसांनी आतापर्यंत आम्हाला भेटण्यासाठी वेळ झाला नाही, म्हणून आम्ही या सर्व घटनेमध्ये या पोलीस प्रशासनाचा, मानवत पोलिसाचा जाहीर निषेध करून या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी ओहळ आणि आता सध्या जे ड्युटीवर असलेले बोरकर पी एस I Manwat हे आमच्या ह्या उपोषणार्थीला वेळोवेळी येऊन उपोषण उठवण्यासाठी धमकाई देत आहेत, दबाव आणत आहेत. त्या घटनेचा आम्ही सुद्धा ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या घटनेचा माननीय पोलीस अधीक्षक साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, गृहमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेची गंभीर दखल घ्यावी. नसता आम्ही यापुढे आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वाखाली आपले गृहमंत्री तसेच पोलीस महानिरीक्षक मुंबई यांच्या कचेरीवर जाऊन या लहान लेक बाल बाळाला घेऊन उपोषण करण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी सज्ज आहोत. याची या शासनाने नोंद घ्यावी आणि जर याचं सर्व या गोष्टीचं जर गंभीर कळत असेल तर या पोलिसांनी तात्काळ आज गुन्हा दाखल करावा, या पोलीस एस पीने या मानवतच्या पोलिसांना आदेश द्यावा अशी आम्ही मागणी करतो. आणि जर जोपर्यंत ह्या ठिकाणचा गुन्हा त्या संबंधितावर दाखल होत नाही तोपर्यंत हे उपोषणार्थी आपलं उपोषण मागून घेणार नाहीत अशी या ठिकाणी आमचे रमेश धबडगे, अर्चना धबडगे व त्यांच्या कुटुंबियांची मागणी आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.